मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. मराठा आरक्षण भगवे वादळ मुंबईच्या दिशेने रवाना. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर गाव परिसरातील समस्त सकल मराठा समाज हे मराठा आरक्षण मुंबई दौरा नियोजन बैठक पार पडली. यावेळी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याचे अधिकारी सागर चौधरी देवकर साहेब उपस्थित होते. तसेच वडगाव निंबाळकर परिसरातील मराठा क्रांती मोर्चा संघटना वडगाव निंबाळकर सकल मराठा समाज यांनी वडगाव निंबाळकर ST बस स्थानकावर एकत्र येऊन चारचाकी वाहने व दोन चाकी वाहने, ट्रॅक्टर यांच्या साहाय्याने मुंबई दौऱ्याला जाण्यासाठी वडगाव निंबाळकर गावातून भैरवनाथ मंदिरात पर्यंत भव्य अशी रॅली काढली. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. एक मराठा लाख मराठा, बस झालीजीवाची मुंबई, आता फक्त आरक्षणासाठी चला मुंबई अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच वडगाव निंबाळकर गावचे ग्रामदैवत असलेले भैरवनाथ मंदिर येथे मुंबई दौरा याविषयी नियोजित बैठक पार पडली व मुंबई दौरा यासाठी गावातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहून मुंबईला जाण्यासाठी नियोजन मराठा क्रांती मोर्चा संघटनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी अनेकांनी मार्गदर्शन केले.
कुठल्याही प्रकारे त्याचा फायदा झालेला नाही आणि त्यासाठी आपण सर्वांनी या जरांगे पाटलाच्या मराठा समाजासाठी जे आरक्षणाचा लढा आहे त्याला सर्वांनी आपण सहभागी होऊन आपल्याला आरक्षण कसं मिळेल यासाठी आपण आटोकाट प्रयत्न केले पाहिजेत. वास्तविक पाहता आपला पश्चिम महाराष्ट्र थोडासा सुजलाम सुफलाम असल्यामुळं, शेतकऱ्यांची सदन परिस्थिती चांगली असल्यामुळं आपण आरक्षणासाठी कमी पडतोय. पण मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये तो ड्राय पट्टा असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना ते त्यांची जमीन विकून आपल्या पाल्यांना, मुलांना, मुलींना शिक्षण घ्यावं लागतंय आणि त्यात जर सरकारी नोकऱ्यामध्ये 1 किंवा 2 टक्क्यामध्ये जर आरक्षण त्यांना नोकरी मिळाली नाही तर ती मुलं आत्महत्या करतात. अशी हजारो मुलं आत्महत्या करतायत आणि त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये त्या लोकांना की मराठा समाजाला आरक्षण का मिळालं पाहिजे हे खडाडून लोक जागे झालेले आहेत. आपण आपल्या व्यवसायात गुंतलेलो आहोत, पण आपल्याला जास्त वेळ द्यायचा नाही. आपल्याला थोडंसं जे जरांगे पाटलाने जे वादळ उभं केलेलं आहे आरक्षणासाठी त्यांना आपण साथ द्यायची आणि निश्चित यातून काय ना काहीतरी फायदा मराठा समाजाचा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आपण आपला कामधंदा 2 दिवस राहू द्या आणि आपण सर्वांनी या आरक्षणामध्ये सहभागी होऊया. आपल्या शिक्षणामध्ये आपण लाखो रुपये विद्यार्थ्यांना, पालकांना भरतोय. ज्यांची परिस्थिती नाही त्यांना शिक्षणापासून वंचित व्हावं लागतंय, राहावं लागतंय. त्यासाठी आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी आपण सर्वांनी एकमुखानं, एक समुदायानं सुसंघटित होऊन आपण आरक्षणासाठी झगडलं पाहिजे, लढलं पाहिजे आणि तरच आपल्याला आरक्षण मिळेल. आपण पाहिलं तर आपण आता सकाळी 10:15पासून आपण किती लोक त्या ठिकाणी होतो. एक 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 जमत गेल्यानंतर आपले थोडीशी मॉब झाला, 100-200 लोक जमले. असंच आपण बारामतीला जाऊया. आता अध्यक्ष म्हणाले की आपण मोरगावपर्यंत जाऊ, पुण्यापर्यंत जाऊ, एका दिवशी परत येऊ, परत 26ला जाऊ, तसंही चालतंय. फक्त आपण त्याला साथ दिली पाहिजे आणि साथ दिल्यानंतर निश्चित पश्चिम भागातून सुद्धा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागातून सुद्धा, सातारा या भागातून सुद्धा, रत्नागिरी, जिथे ते मराठा समाज आहे तेथून निश्चित जरांगे पाटलाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही आणि 3 करोड लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत असं त्यांनी सांगितलं. आत्ता आमच्याबरोबर थोडेच आहेत, परंतु प्रत्यक्षात तिथंच मुंबईला तुम्हाला अनुभवायला मिळेल. त्यांची काल मी मुलाखत टीव्हीला पाहिली तर निश्चित 3 करोड लोक त्याच्याही पेक्षा जादा येतील असं त्यांचं आत्मपरीक्षण आहे आणि निश्चित लोक आल्याशिवाय राहणार नाही. सर्वांनी या लढ्याला साथ द्या आणि निश्चित आपल्या पिढीला तर झाला नाही तर आपल्या मुलांच्या भावी आयुष्याचं, भावी कल्याणासाठी हे आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि शासनाला सुद्धा दिल्याशिवाय गत्यंतर नाही, नाहीतर त्यांना लोकसभेला, विधानसभेला येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जावं लागणार आहे. त्यांना सुद्धा त्यातून पश्चाताप होणार आहे आणि त्यांना सुद्धा याचा अभ्यास करावून निश्चित मराठा समाजाला आरक्षण द्यावंच लागणार आहे आणि दिल्याशिवाय त्यांना गत्यंतर नाही, नाहीतर त्यांना त्याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरक्षण आमच्या हक्काचं. जय भवानी. हर हर. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.